डिसेंबरला महाराष्ट्रात दरवर्षी विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडतो असं मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेस म्हणतो, तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायचं, वर्षानुवर्ष 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हे असं सांगत असतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता एक काय झालं की बंगालच्या खाडीमध्ये या म्हणजे तामिळनाडूच्या तिकडं समुद्रामध्ये एक चक्रीवादळ 29 तारखेच्या दरम्यान तयार होणार आहे आणि त्याचं चक्रीवादळात रूपांतर झाल्याच्या नंतर 30 तारखेला मात्र तामिळनाडू 29-30 तारखेला मात्र तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. पण तेच पाऊस काय होणार आहे, तसं आंध्राकडे येईल, ते आंध्रापासून तसे तेलंगणा आणि तसेच आपल्या मराठवाड्याकडे महाराष्ट्राकडे मात्र 1, 2, 3 तारखेदरम्यान येण्याची शक्यता आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हे आता निसा पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो. ज्यांची शेतीचे कामे करायचे असेल तर तुम्ही तुमचे करू शकता, कारण की राज्यामध्ये 1, 2, 3 डिसेंबर दरम्यान वातावरण खराब होणार आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून अंदाज येणार आहे. पण मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो, दरवर्षी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पाऊस असतो. पण तुम्ही बघू शकता आता म्हणजे ती परिस्थिती, आता वातावरण तयार झालेलं आहे म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो.